नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. पाव करून दाखवणार आहे. उकडलेले बटाटे घेतले आहेत मी, हे बेसन पीठ घेतलं आहे, हे जिरं घेतलं आहे, हळद घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली आहे, मिरची घेतली आहे, आलं घेतलं आहे आणि 4-5 10-12 पाकळ्या लसूण पाकळ्या घेतल्या आहेत आणि कढीपत्ता, मोहरी, हिंग, गरम मसाला, मीठ, जिरं. आता हे मिरच्यांना मी वाटून घेते. मिरच्या, लसूण 4-6 मिरच्या आहेत, 10-12 पाकळ्या लसूण पाकळ्या आहेत आणि आलं आहे 1 इंच. आणि आता जिरं घालते 1 चमचा. आणि आता हे मिक्सरला मी लावून, आता मिक्सरला लावून घेतलं आहे मी मिरची, जिरं, आलं आणि लसूण. हां, तेल गरम करत ठेवलं आहे. आता हे तेल गरम झालं आहे. आता याला मोहरी टाकते फोडणीसाठी, करपता नाही फोडणी. आता कढीपत्ता टाकते मी, हिंग पाव चमचा. आता मी भरड केली आहे ना आल्या लसूणची मिरचीची, ही आता टाकते. हे 2 मिनिटं असं पलटी करून परतीत राहायचं. त्याच्यात हळद टाकायची. आता झालंय सगळं हे करून. आता मी मॅश केलेला बटाटा हे असे पोळी ठेवायचे, एकदम पण गद्दा हे करायचं नाही, बारीक करायचं नाही, असे हे टाकायचे. चवीपुरतं मीठ. हे आता मी कोथिंबीर घालते, कोथिंबीर भरपूरच घालायची, चांगली टेस्ट येते ना.
आता मी 1 मिनिट ना झाकण लावून ठेवते जरा. भाजी आता आमची तयार झाली आहे. वडापावची भाजी तयार. आता 1 कप मी बेसन घेतला आहे, त्याच्यात मी हळद टाकते पाव चमचा, चवीपुरतं मीठ, थोडं थोडं पाणी घालून मिक्स करते. एकदमच घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं. हे आता बॅटर ना आता झालं आहे तयार करून बेसनचं. हे बघ, असं असं ठेवायला पाहिजे, कन्सिस्टन्सीमध्ये ठेवलं पाहिजे असं. हे चांगलं असं फेटून घ्यायचं. मग सोडा नाही टाकला तरी चालेल. हे आता मी 5-10 मिनिटं झाकून ठेवते. झाकून ठेवते. हे आता बटाट्याची भाजी तयार झाली आहे ना आपली. तर आपण आता आपला चपटे गोळे किंवा असे गोल हवे तसे करून घ्यायचे. मोठे हवे तर मोठे, छोटे हवे तर छोटे. मी आता असे करून घेते. हा बॅटर आपला तयार झाला आहे. हे आता मी वडे काढून घेते. जास्त पण फास्ट गॅस करायची नाही, कारण तेल गरम करून घ्यायचं आणि करायचं, नाहीतर आतमध्ये परत भाजणार नाही म्हणून. आता मी बाकीचे पण तळून घेते. मिरच्या अशा मी आता बाहेर करून घेते.
मीठ टाकते मी. आता मिरची. आता आमचे वडे तयार झाले. आता खायला आता वडापाव आपण हे करूया. ह्याच्यावर आम्ही ही वडापावची चटणी आहे, मस्तपैकी अशी अशी लावायची. हे वडा आणि मिरची. वडापाव तयार झालाय. आता ही रेसिपी कशी वडापावची वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.